नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मसाला पनीर. अगदी परफेक्ट असं मसाला पनीर बनतं. अगदी 2 लिटर दुधापासून हे पनीर बनवणार आहोत. तर आपल्याला फुल फॅट मिल्कचं हे पनीर बनवायचं आहे. बऱ्याच जणांना बाहेरचं पनीर खायला आवडत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी पनीर बनवू शकता. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट असं पनीर बनलेलं आहे. आणि असंच पनीर तुम्हालाही बनवायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहे, त्यानुसार तुमचं पनीर नक्कीच परफेक्ट बनेल. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी कढईमध्ये मीडियम गॅसवर 2 लिटर दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. अगोदर तापवलेलं नाही, हे फुल फॅट मिल्क आहे. आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि पाव चमचा हिंग, त्याचबरोबर पाव चमचा मीठ टाकायचं आहे. कोमट दुधामध्ये मी हे मसाले टाकलेले आहेत आणि याला छान मिक्स करायचं आहे. आणि छान मीडियम गॅसवरच आपल्याला याला 2 ते 3 उकळ्या येऊ द्यायच्या आहेत. आणि नंतर यामध्ये आपल्याला एका लिंबाचा रस किंवा व्हाईट व्हिनेगर असतं ते 2 चमचे यामध्ये ॲड करायचं आहे. ते कसं करायचं, जो लिंबाचा रस आहे तो एका वाटीमध्ये घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं, नाहीतर व्हिनेगरमध्ये पण अर्धा कप पाणी टाकायचं. म्हणजे डायरेक्टली लिंबाचा रस आपण दुधामध्ये नाही टाकणार, कारण डायरेक्टली झटका बसणार नाही दुधाला आणि आपलं पनीर असं परफेक्ट असं बनेल. तर इथं मी एका लिंबाच्या रसामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि हे मी याच्यामध्ये दुधामध्ये टाकून घेणार आहे. दुधाला 2 उकळ्या आलेल्या आहेत आणि या स्टेजला गॅस कमी करून मी हे जे लिंबाचा रस आहे ते टाकून घेतला आहे. आणि थोड्याच वेळाने तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटात हे पूर्ण दूध फाटलेलं असेल. जर गरज वाटलीच तर तुम्ही थोडंसं अर्ध्या लिंबाचा रस अजून टाकू शकता. जर तुमचं पूर्णपणे दूध फाटलं नाही तर पाणी पाणी आणि जी दुधाची गोजी आहे ती वेगळी झालेली नसेल तर या स्टेजला बघू शकता दूध आणि जे पाणी आहे ते वेगळं झालेलं आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि एक असा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि एखाद्या ज्या पाणी गाळायच्या चाळणीवर तुम्ही असा टाकायचा आहे आणि त्यावर आपल्याला हे पूर्ण जे कढईमधलं दूध आहे किंवा जे पनीर आहे ते टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे बघा मस्तपैकी आपलं पूर्ण पनीर किती छान प्रकारे तयार झालेलं आहे. जी पहिली प्रोसेस आहे ती तर कंप्लीट झालेली आहे मस्तपैकी. तर आता आपल्याला हे पूर्ण पाणी या कपड्यातून काढून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने काढून घेऊ शकता, गरम असल्यामुळे जर हात जळत असतील तर चमच्याने दाबून हे पाणी काढून घ्या.
बघू शकता मी सगळं पाणी जेवढं निघेल तेवढं काढून घेतलेलं आहे कपड्याने. आणि आता हे जी पोटली आहे पनीरची ती आपल्याला थंड पाण्यात ठेवायची आहे. तर मी साईडला एका भांड्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अशाला अशीच ही पोटली पूर्ण बुडवायची आहे. स्वच्छ हे पनीर अशाच प्रकारे धुवून घ्यायचं आहे कपड्याच्या आतूनच. तुम्ही याला दाबून स्वच्छ धुवून घेऊ शकता, म्हणजे जे लिंबाचा कडवटपणा आहे तो सगळा या थंड पाण्यामध्ये उतरेल आणि आपल्या पनीरला तो लिंबाचा वास लागणार नाही, कडवटपणा लागणार नाही. आणि अशा प्रकारे त्या कपड्यामधून सगळं पाणी पिळून घ्यायचं आहे आणि ओट्यावर स्वच्छ ओटा करून त्यावर ठेवायचा आहे. गाठ बांधायची किंवा असं पूर्ण साईडने दाबून घ्यायचं आहे आणि ते पसरून घ्यायचं आहे. आणि याच्यावर आपल्याला ताट किंवा काही पण असं जड अशी वस्तू ठेवायची आहे. मी एका ताटावर जो खलबत्ता असतो तो वजनासाठी ठेवला आहे. 20 मिनटं ठेवला होता आणि हे बघा याच्यातून सगळं पाणी बाहेर निघालेलं आहे. आणि आता हे आपण काढून बघूयात. तर 20 मिनिटानंतर आपल्याला अशा प्रकारचं पनीर तयार होतं. याला 10 ते 12 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात आणि अशा प्रकारे कट करून घेऊयात. खूप सिंपल प्रोसेस आहे आणि खूप छान पनीर बनतं हे. नक्की ट्राय करा. अगदी 2 लिटर दुधापासून तुम्ही 350 ते 400 ग्रामपर्यंत पनीर तयार करू शकता. जसं तुमचं जर फुल फॅट मिल्क असेल आणि घरचं दूध असेल तर 350 ग्रामच्या वरच पनीर बनतं. आणि तुम्ही जर बाहेरून विकत आणलं किंवा तुम्हाला जर पाण्याचं दूध भेटलं तर त्याचं थोडंसं जे मेजरमेंट आहे ते कमी होईल. आणि हे बघा आपल्या पनीरचे किती छान एजेस आलेले आहेत, अगदी परफेक्ट असं पनीर बनलेलं आहे. तर अशी रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका की पनीर कसं बनलं. धन्यवाद.